दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा, तालुका व शहर शाखा यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 3 महिन्यापासून सुरू असलेल्या वर्षावास ग्रंथवाचन कार्यक्रमाचा समारोप सिद्धार्थनगर येथील डॉक्टर आंबेडकर नगर येथे सांस्कृतिक सभागृह येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण गायकवाड बोरगावकर हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून केंद्रीय शिक्षक युवराज मोरे, नांदेड येथील जिल्हाध्यक्ष रेखा पंडित यांची उपस्थिती होती. ग्रंथवाचन उपक्रमात 3 महिन्याच्या कालावधीत 60 बालकांनी दररोज बौद्धवंदना मुखपाठ सादर केली, तर वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील मगरे यांच्या वतीने 10 समता सैनिक दलातील सैनिकांना ड्रेसचे वाटप करण्यात आले, तर ग्रंथवाचक सत्कार मूर्ती म्हणून जिल्हाध्यक्ष तुकाराम ढगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा सरचिटणीस गौतम दिपके, विश्वनाथ कांबळे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे आदींची उपस्थिती होती. अभिभाव मित्रमंडळ व ज्योती टी हाऊस यांच्या वतीने सर्वांना भोजनदान देण्यात आले. याप्रसंगी समता सैनिक दलासह प्राध्यापक गौतम गायकवाड, राहुल कचरे, आनंद गायकवाड, अशोक खरे, ईश्वर वेडे, गोविंद गायकवाड, धम्मा खरे, गोपाळ वाटोडे, उत्तम वाघमारे, राजू गायकवाड, एकनाथ खरे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्राध्यापक गौतम गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन उमेश बराटे यांनी केले, तर सर्वांचे आभार राजू गायकवाड यांनी मानले. यावेळी मोठ्या संख्येने पूर्णा शहरासह तालुक्यातील बौद्ध उपासक उपासकांनी आपली उपस्थिती दर्शवली होती.
ठिकाणी ग्रंथ वाचनाचा समारोह झाला, उत्कृष्टरित्या झालेला आहे. बंधूंनो, माणसाला वेळ देण्यासाठी खूप परिश्रम करावे लागतात. या ठिकाणी आमचे परभणी जिल्हा दक्षिणचे अध्यक्ष तुकारामजी ढगेसर बोधाचार्य यांनी उत्कृष्टरित्या ग्रंथ वाचन केलं आणि साध्या साध्या माणसाला सोपे भाषेमध्ये समजावून सांगितलं. तसेच या ग्रंथासाठी आमचे लक्ष्मणरावजी गायकवाड बोरगावकर, तालुका अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा यांनी अधिकच परिश्रम घेऊन माणसं कसे जोडावे त्यांच्याकडून शिकावं. बंधूंनो, या ठिकाणी ग्रंथाचा वाचनाचा जो उपक्रम बरा व कालखंडाखाली कमी कमी होत होता, पण या वर्षापासून अधिक जोमाने या ठिकाणी ग्रंथाला सुरुवात झाली. महिलाची संख्या भरपूर झाली, मुलाची संख्या भरपूर झाली. तसे या ठिकाणी मी या दोन्ही तालुका अध्यक्ष व जिल्हा अध्यक्षांना शुभेच्छा देतो.
सर, आज ग्रंथ समारोपाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगाल?
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं जिल्हा शाखा दक्षिण अंतर्गत तालुका शाखा व शहर शाखा यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षी पण ग्रंथाचे आम्ही वाचनाची सुरुवात केली.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन केलं. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सर्व उपासक उपासिका, श्रद्धावान बालक बालिका यांना आम्ही सर्वप्रथम नगरामध्ये जाऊन फुले नगर, आंबेडकर नगर, सिद्धार्थ नगरमध्ये जाऊन भेटी घेतल्या, सर्वांना ग्रंथ वाचण्याच्या सूचना दिला. त्याचप्रमाणे सर्व बालक बालिका, श्रद्धावान उपासक उपासिका यांनी ग्रंथाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये 200, 300, 400, 500 प्रमाणामध्ये महिलांनी हजेरी लावली. तसेच याच्यात मोठी उपलब्धी म्हणजे या ठिकाणी जवळपास 50 ते 60 विद्यार्थी मुलं आणि मुलींनी त्रिशरण पंचशील, बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना मुपाट केली आणि या ठिकाणी सर्वांनी वंदना मुखोद्गत केली. तसेच विशेष उपलब्ध त्याच्या अजून एक उपलब्धी आम्हाला मिळाली. या ठिकाणी जवळपास 3 महिने सतत ग्रंथ चालू असताना जवळपास 160 लोकांनी रोज कुणी खीरदान केली, कुणी पेढेदान दिले, कुणी जिलबीदान दिली, कुणी केळीदान दिली, फळ वाटप केले, शेप वाटप केले. सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी मनानं, आम्ही न कुणाला म्हणता कुणाला न बोलता स्वतःहून येऊन नावं देऊ लागले. एके दिवशी तर 9 लोकांनी दान दिलं. एकही दिवस असा गेला नाही की सर्व श्रद्धावान आंबेडकर नगर, फुलेनगर, सिद्धार्थनगर येथील सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका यांनी सहकार्य केलं आणि ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणे ग्रंथाला आम्हाला शेकडो महिला, पुरुष व बालकांनी सहकार्य केलं. तसेच हे सर्व काही जे चालू आहे आमचे भारतीय बौद्ध महासभेचे दक्षिणचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय ढगे सर हे सतत 22 वर्षापासून ग्रंथ वाचन करीत आहेत. 22 वर्षाचा काळ, 22 वर्ष ग्रंथ वाचन करणे ही सोपी गोष्ट नाही. ते फार त्यांचा मोठा त्याग आहे. या त्यागाचं या ठिकाणी फळ मिळालं आहे आणि ह्या सर्व जिल्हा शाखेच्या वतीनं व आपल्या सर्वांच्या वतीनं झालं. तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं पूर्णा शहरामध्ये 5 ठिकाणी व कानखेड या ग्रामीण भागामध्ये ग्रंथ वाचन सुरू करण्यात आलं. या ठिकाणी विजयनगरमध्ये ग्रंथाचं सर्वप्रथम ह्या वर्षी ग्रंथाचा आम्ही सुरुवात केली. त्या ठिकाणी सर्व उपासक उपासिकांनी भारतीय बौद्ध महासभेचं विहार करण्याचं देखील ठरवलं. आम्ही त्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचं विहार बनवणार आहात व तसेच महिला शाखाच्या वतीने ते विहार तयार होईल. तसेच आम्ही पंचशील नगरला ग्रंथ वाचन सुरू केलं, आम्ही भीमनगरला ग्रंथ वाचन सुरू केलं, कानखेडमधील ग्रामीण भागामध्ये देखील शाखा स्थापन करून ग्रंथाचं वाचन सुरू केलं. या ठिकाणी सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांनी मोलाचं आम्हाला सहकार्य केलं व या ठिकाणी आम्हाला कसल्याच प्रकारचं या ठिकाणी आम्हाला काहीच कमी पडलं नाही. दान देखील सर्वांनी स्वतःहून आणून दिलं, धम्मदान दिलं. जे आम्हाला सहकार्य केलं त्यांचं धन्यवाद. जे रोज ऐकायला आले त्याचं धन्यवाद, ज्यांनी बाहेरून ऐकलं त्यांचं धन्यवाद आणि ज्या काही लोकांनी आम्हाला विरोध केला त्यांचे तर जास्त धन्यवाद, कारण त्या संख्येमध्ये पटीनं वाढ झाली आणि आम्ही सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहात. बाबासाहेब आंबेडकरांना 1954ला भारतीय बौद्ध महासभा स्थापन केली, 56ला धम्म दिला आणि त्यानंतर आपण बौद्ध झालो आणि ह्या बौद्धाच्या भारतीय बौद्ध महासभेचे आम्ही कार्यकर्ते शिपाई आहात. आम्हाला भारतीय बौद्ध महासभेचे आदेश आहेत, भीमराव साहेब असतील, मीराताई असेल, जे काय आंबेडकरी घराणं असेल त्या घराण्याचं काम आम्ही आमच्या तळमळीनं त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी करत आहात आणि हे सर्व सहकार्य माझे करत आहात. सर्वांच्या सहकार्यामधून हे कार्यक्रम संपन्न झाला आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि यानंतर दर रविवारी आम्ही आंबेडकर भवन येथे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे या ठिकाणी साप्ताहिक वंदना घेणार आहात. तसेच त्यानंतर वंदनेच्या नंतर संविधानाची प्रत देशामध्ये जे आता जातीयता वाढलेली आहे, अंधश्रद्धा वाढलेली आहे आणि संविधान जे नष्ट होत आहे, तर संविधानाचा जागर म्हणून संविधानाचा विचार आम्हाला लोकांमध्ये पेरायचा आहे. आम्ही दर रविवारी संविधानाचं वाचन करणार आहोत. पौर्णिमाला देखील आम्ही वंदना घेणार आहोत, वाचन करणार आहोत आणि ह्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध आणि फुले या जे मूर्ती आहेत या मूर्तीचा आम्हाला या ठिकाणी मूर्तीची स्थापना करून जे पूर्वीप्रमाणे जी वंदना होत होती, जे कार्य होत होतं, अशी इथल्या सर्व महिलांची व उपासकाची मागणी आहे. त्याप्रमाणे आम्ही त्यांना पुनर्जीवित करून या ठिकाणी या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करणार आहोत. सर्व माझ्या सहकार्यांनी व उपासकांनी, उपासक बालकांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. हे सर्वांच्या सहकार्याचा कार्यक्रम आहे आणि सर्वांमुळे झाला.
बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतरावजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार सबंध भारतभर सतत 3 महिने वर्षवासाच्या काळामध्ये जो पवित्र अशा प्रकारचा धम्मग्रंथ असतो, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, या पवित्र धम्मग्रंथाचं वाचन चालू असतं आणि त्याचंच या वर्षावासाच्या निमित्तानं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं जिल्हा शाखा दक्षिण परभणी, तालुका पूर्णा आणि शहर शाखा पूर्णाच्या वतीनं या ठिकाणी जवळजवळ 5-6 ठिकाणी ग्रंथाचं आयोजन केलेलं आहे. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह, डॉक्टर आंबेडकर नगर पूर्णा या ठिकाणी सतत 22 वर्षापासून या ठिकाणी ग्रंथाचं वाचन चालू आहे आणि हे माझं 22वं वर्ष आहे. परंतु 22 वर्ष झाले, या 22 वर्षाच्या मध्ये मला यावर्षी जो अनुभव आलेला आहे तो अनुभव म्हणजे असा प्रकारचा अनुभव आहे की कधी भूतो न भविष्यती अशा प्रकारची घटना आज या ठिकाणी घडलेली आहे. कारण यापूर्वी कधीच एवढा प्रचंड अशा प्रकारचा जनसमुदाय, एवढे शांत जनसमुदाय, बालक आणि बालिका, उपासक आणि उपासिका एवढ्या मोठ्या जनसंख्येनं प्रचंड प्रमाणामध्ये जमा झाली आणि त्यांनी हा कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीनं, यशस्वी रीतीनं पार पाडलेला आहे. त्यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. प्रत्येकाने आर्थिक दान दिलेलं आहे, त्याचप्रमाणे कुणी फळदान दिलेलं आहे, कुणी जिलेबी दिलेली आहे, कुणी पेढे वाटप केलेले आहेत, तर कोणी या ठिकाणी लाडूचं वाटप केलेलं आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी आर्थिक त्याचबरोबर फळदान सुद्धा देऊन आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्या सर्वांचं मी आज या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. आणि आम्ही अशा प्रकारचा या ठिकाणी संकल्प केलेला आहे. या संकल्पामध्ये आमचे दाजी आदरणीय भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष लक्ष्मणरावजी गायकवाड यांच्या संकल्पानुसार त्यांचं फार मोठं, त्यांचं आणि त्यांच्या सहकार्यांचं या ठिकाणी मला फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे. माझं एवढंच होतं, मी दिवसभर शाळेमध्ये आणि संध्याकाळी फक्त या ठिकाणी 1-1.5 तास वाचन करण्यामध्ये मी वेळ देत असे, परंतु सर्व वेळ हा त्यांनी दिलेला आहे. सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन लक्ष्मणरावजी गायकवाड यांनी सर्व उपासक आणि उपासिकांना घरोघरी जाऊन त्यांनी विनंती केली की हा आपला ग्रंथ आहे आणि हा पवित्र अशा प्रकारचा हा आपला धम्म आहे, त्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग नोंदवला पाहिजे, अशी सर्वांना विनंती केली. आणि सर्व उपासक आणि उपासिकांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आज या ग्रंथ समारोपाला सर्व बौद्ध उपासक उपासिका अतिशय चांगल्या रीतीने शांततेनं या ग्रंथाचं श्रवण केलं आणि समारोप सुद्धा चांगल्या रीतीने झालेला आहे. अशा प्रकारे या भारतीय बौद्ध महासभेचं जे काम आहे ते संबंध भारतभर 24 प्रकारचे शिबिरं राबवून माणसाला माणूस बनवण्याचं आणि बालकाला चांगले संस्कार देण्याचं कार्य ही आपली मातृसंस्था भारतीय बौद्ध महासभा करत असते. आणि अशाच प्रकारचं कार्य सुद्धा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी पूर्वी चालू होतं, परंतु कालांतराने ते बंद पडलं. आणि आज आम्ही अशा प्रकारची घोषणा केलेली आहे की इथून पुढे जे पूर्वीचे दिवस होते डॉक्टर आंबेडकर नगरला किंवा या पूर्णा नगरीला, ते पुनश्च ते दिवस प्राप्त करून देऊन या ठिकाणी चांगलं धम्म कार्य करून, चांगले संस्कार लेकरा बाळांवर करून, चांगलं उपासक आणि उपासिका घडवण्याचं काम ही मातृसंस्था म्हणजे भारतीय बौद्ध महासभा करणार आहे. त्याचप्रमाणे श्रामणेर शिबिर, उपासिका शिबिर, बाल श्रामणेर शिबिर, बाल संस्कार शिबिर अशा प्रकारे 24 शिबिरांपैकी ही शिबिरं राबवून या ठिकाणी हा धम्माचा गाडा आम्ही पुढे नेणार आहोत आणि यासाठी सर्वांचं सहकार्य लाभणार आहे. अशा प्रकारे सर्वांना मी विनंती करतो की भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी यांनी सहकार्य करून, उपासक आणि उपासिकांनी सहकार्य करून हा धम्माचा गाडा पुढे न्यायचा आहे. अशा प्रकारची या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो. आणि आजचा हा जो ग्रंथ समारोपाचा कार्यक्रम आहे यामध्ये सुद्धा समता सैनिक दलाचे सर्व पदाधिकारी यांनी फार मोठी मेहनत घेतली आणि भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी यांनी सुद्धा फार मोठी मेहनत घेतली आणि यशस्वीरित्या हा कार्यक्रम घडवून आणला. त्याबद्दल सर्वांचे हार्दिक आभार आणि सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, अशा प्रकारच्या सर्वांप्रती मंगल कामना.